राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप. लक्षात घ्या सज्जन हो, जगानं ज्या कैकेयीला दोषी ठरवलं, सबंध जगानं ज्या कैकेयीला सज्जन हो दुर्जन म्हणून घोषित केलं, पण माझ्या रामजीनं म्हणावं त्या दुर्जन जरी असली ना जगाच्या नजरेत कैकेयी, तिचे माझ्यावर उपकार आहेत. आता कैकेयीचे रामावर काय उपकार आहेत, एक 2 मिनिटामध्ये तुम्हाला एक कधीच न ऐकलेलं त्याचा इतिहास सांगतोय का. कथा तर सगळी रामकथा जगानं दुनियाला माहिती आहे सज्जन हो, पण रामजी का त्या कैकेयीचे उपकार म्हणतात, मी काय सांगतोय तुम्हाला, संतांनी म्हणावं दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत, आणि देवानं म्हणावं दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत. मग देवावर असे काय उपकार आहेत त्या कैकेयीचे सज्जन हो, ऐका लक्ष देऊन. ज्या वेळेला दशरथ महाराज कैकेयीचा हात मागायला तिच्या बापाच्या घरी गेले, त्यावेळेला तिच्या बापानं शब्द दिला, महाराज तुमचं वय आणि माझ्या पोरीचं वय जर बघितलं तर आज खूप अंतर आहे, पण तरी सुद्धा माझ्या घरी तुम्ही माझ्या मुलीचा हात मागायला आलात, तुम्ही नाही म्हणू शकत नाही मी तुम्हाला. मी माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात द्यायला तयार आहे, पण अट अशी आहे, माझ्या मुलीच्या पोटी जन्माला आलेला पहिला पुत्र, त्याला जर अयोध्येचा भावी सम्राट, अयोध्येचा राजा म्हणून जर तुम्ही त्याला राजगादीवर बसवायला तयार होत असाल तर माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात देतो, अन्यथा नाही. राजा दशरथानं सज्जन हो सासऱ्याला वचन दिलं, कुणाला? कैकेयीच्या बापाला. काळ निघून गेला, तुम्हाला इतिहास सगळा माहिती आहे. कुणालाच पुत्र प्राप्ती झाली नाही. पुत्र कामेष्टी यज्ञ केला, 4 मुलं झाली. दशरथ महाराजाने भावनेच्या भरामध्ये एक दिवस सभेमध्ये घोषणा केली आणि उद्या रामाला राजा करणार म्हणून जाहीर केलं. सासऱ्याला दिलेल्या वचनाप्रमाणे मला सांगा, घोषणा कोणाची व्हायला पाहिजे होती? बोला बोला बोला. भरताची व्हायला पाहिजे होती, कारण कैकेयीचा पुत्र कोण आहे? भरत आहे. घोषणा भरताची व्हायला पाहिजे होती, झाली कोणाची? रामाची घोषणा झाली. पण आता इथं फार मोठं सजन हो, इथे फार मोठा आघात त्या रघुकुळावर येणार होता. कोणता? ऐका लक्ष देऊन. आजही तुमच्या आमच्यासारखं कुळ रघुकुळाचं सज्जन हो, सूर्यवंश जसा तुमच्या आमचे जसे वंश तसा त्यांचा वंश, पण आजही तो रघुवंश एवढा पूजनीय काय? त्या रघुवंशातल्या प्रत्येक राजाला आपण आपल्या हृदयामध्ये स्थान का दिलंय, त्याचं कारण आहे का सज्जन हो? एकच टायटल आहे फक्त, एकच कारण आहे त्याचं. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. प्राण गेला तरी चालेल, पण दिलेलं वचन मागं घ्यायचं नाही. ही रघुकुळाची परंपरा होती सज्जन हो. आता मला सांगा, वचन दिलं होतं सासऱ्याला दशरथ महाराजांनी भरताला राजगादीवर बसवेल म्हणून, पण घोषणा कुणाची केली? रामाची केली ना. आता जर रामाला राजगादीवर बसवलं तर सासऱ्याला दिलेलं वचन मोडलं का राहिलं? बोला, मोडणार का नाही मोडणार? मोडणार. आणि जर वचन मोडलं ना सज्जन हो, तर आतापर्यंतची रघुकुळाची परंपरा धुळीला मिसळल्याशिवाय राहणार नव्हती, हे ध्यानात घ्या. ही बातमी ज्या वेळेला कैकेयीला कळाली ना, घराची मालकीन जी असते ना सज्जन हो, घराचं सगळे सूत्र आपल्या हातात ठेवत असते. कैकेयीच्या लक्षात आलं, मंथरेच्या करवी तिला कळालं की राम राजा होणार आहे आणि दशरथ महाराजांनी सगळ्या लोकांना वचन दिलंय म्हणून. कैकेयीच्या लक्षात आलं, माझ्या बापाला बी काही वर्षापूर्वी महाराजांनी वचन दिलंय आणि जर राम राजा झाला तर आता मात्र अनर्थ होणार, वचन मोडल्या जाणार. अरे ज्या वचनासाठी शिबी राजानं आपल्या मांडीचं मांस कापून तराजूत टाकलं आणि कबुतराचे प्राण वाचवले, अरे ज्या वचनासाठी दधीची ऋषीने आपल्या छातीचा सापळा काढला आणि इंद्राला वज्र म्हणून दिलं, अरे ज्या वचनासाठी राजा हरिश्चंद्राने स्वप्नामध्ये दिलेलं राज्य जागृतीमध्ये दिलं, अरे स्वतःच्या पोटचं पोरग जाळण्यासाठी पुरण्यासाठी सुद्धा परवानगी घ्यावी लागली सज्जन हो. कशासाठी आहे? रघुकुळाचा एक फक्त दिलेलं वचन पाळण्यासाठी. आणि ती पवित्र परंपरा धुळीला मिसळणार आहे. कैकेयीच्या लक्षात आला, ऐका सज्जन हो, कैकेयीनं जड अंत करणार निर्णय घेतला. कैकेयी सारखं प्रेम रामावर कुणाचंच नव्हतं सज्जन हो, कुणाचंच नव्हतं. पण कैकेयीला निर्णय घ्यावा लागला. कैकेयीला माहिती होतं, मी जर रामाला वनाला पाठवलं ना सज्जन हो, राम जर वनाला गेला तर कैकेयीला माहिती होतं मला माझ्या अंतकरणाला किती वेदना होणार आहे. पण ते रामाचा वियोगाचं दुःख तिनं पचवलं आहे का? पहिली गोष्ट, राम जर वनाला गेला तर राजा दशरथाचा मृत्यू होणार आहे. अरे मासुळी जशी पाण्याशिवाय राहू शकत नाही, दशरथ महाराज रामाशिवाय राहू शकत नाही, हे तिला माहिती होतं. तिच्यापेक्षा आणखी जास्त कुणाला माहिती असणार आहे? पट्टराणी होती कैकेयी राजा दशरथाची सज्जन होऊन. राम जर वनाला गेला तर राजा दशरथाचा मृत्यू, आणि राजा दशरथाचा मृत्यू होणं म्हणजे आपल्याच हाताने आपल्या कपाळाचं कुंकू पुसावं लागणार आहे. वैधव्याचं दुःख आपल्या जीवनात येणार आहे आणि सगळ्या जगाचा कलंक आपल्या मस्तकावर आपल्याला घ्यावा लागणार आहे. हे कैकेयीला माहिती असून सुद्धा कैकेयीने सज्जन हो हे सगळे जगाचा कलंक आपल्या मस्तकावर धारण केला. आपल्या प्राणप्रिय असणाऱ्या पुत्र रामाचं वियोगाचं दुःख सहन केलं, आयुष्यभर वैधव्याचं दुःख सहन केलं. हे जगाला माहित नाही सज्जन हो. कशासाठी केलं? रघुकुळाची परंपरा वाचवण्यासाठी केलं. हे जगाला माहिती नाही, हे फक्त रामाला माहिती आहे.
तुमच्या आमच्यासारखी माणसं सज्जनावतीला दोष देऊन मोकळे झाले, पण माझ्या रामजीनं म्हणावं त्या दुर्जन असलेल्या कैकईचे माझ्यावर उपकार आहेत, उपकार.